नमस्कार. कोरेगाव या ठिकाणी जे मैदान चालू आहे, आदत आणि दुशाचं मैदान चालू आहे. मी तुम्हाला सकाळी आदतचे पाच गट आणि दुशाचे पाच गट सांगितले. आता मी तुम्हाला सांगतोय अ, दुशाचे एक ते एकतीस गट पळालेत आणि अ, एक ते पंधरा गट आदतचे पळालेत आणि सहाचे गट जे आहेत ते आदतचे बाकी आहेत. मग सुरुवात आता निकालाला सुरुवात करतोय. गट क्रमांक सहापासून दुशाच्या ते एकतीसपर्यंत निकाल मी तुम्हाला सांगणार आहे दुशाचे. अ, गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी विकी साळुंके कुमठे या गाडीचा एक नंबर आला आणि त्याच्यासोबत एक गाडी होती, त्याच गटामध्ये सामना झालेला आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी माधवी माने बोसे या गाडीचा एक नंबर आला. दोन्ही गाड्यांना सामना निकाल आहे गट क्रमांक सहामध्ये दुसऱ्याच्यात. अ, गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी जादू फॅन्स पळशी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी जादू आणि नातेपुतेकरांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठ सुटला. आठचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी सोन्या पळाला ना नाशिककरांचा आणि त्याच्यासोबत सातारा रोडकरांचा रॉकी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सात विकास ड्रायव्हर यांनी. नऊचा निकाल काय समजलं नाही. दहाचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी गायत्री अजय शेठ होळकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र त्यांच्या नावाने झालेली. ती बैलं कोण आहेत ते काय नावे नाही समजले. गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी जय कलेक्शन वडूज या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. रेटरेकरांचा पावर आणि शिरवळकरांचा संग्राम, सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी होळकरवाडी पुणे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लाडक्याची आणि गुरुची सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी कुमटे भाकरवाडीकरांचा खंड्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि त्याच्यासोबत पळाला सुंदर पळाला दुसरा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी खंड्या आणि सुंदरची सेमीफायनलसाठी पात्र झाली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये दुसऱ्याच्या गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी फौजी कुमठे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये पंधराचा निकाल जो आहे तो तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी सामना वाटतोय, परंतु बघूया काय निकाल दिला आहे. तास क्रमांक सहावरून तर वाटती गाडी एक पाळली पाहिजे, त्याच्यासोबत जी गाडी पाळली त्या गाडीचा सामना वाटतोय. बघूया काय होते काय नाही. तसेच अ, तास अ, सोळाचा न गट क्रमांक सोळाचा निकाल आहे दुसऱ्याच्या. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी संग्राम ए के फोर्टी सेवन संग्राम सर सर्जा देगावकरांचा या गाडीचा एक नंबर आला. काय तोंडात गेलं. देगाव या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. सतराचा निकाल आहे. तास क्रमांक माहीत नाही, परंतु स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांच्या नावाने त्यांचाच एक बैल पाळला मेहबूब नावाचा. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र गेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी हॉटेल साग जलसागर माळेवाडी या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बब्या आणि नखऱ्या मलवडीकरांचा सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक वीसचा निकाल आहे. तास क्रमांक अ, फलटण फोर बाय फोर तुफान पळाला आणि फुल्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. एकवीसचा निकाल आहे तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी पिस्टन आणि मेहबूब ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. बावीसचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी अरुण बाबा फाळके स्वर्गीय यांच्या नावाने गाडी पळाली. मुरुमचा फोर बाय फोर कबाली पळाला. तेवीसचा निकाल आहे प्रणव डावी शेंद्रे यांच्या नावाने गाडी पळाली. चोवीसचा निकाल पेंडिंग. पंचवीसचा निकाल तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी दीड वाघवाडीकरांचा आणि शिरंबेकरांच्या गाडीचा एक नंबर आला. सव्वीसचा निकाल आहे अजातपूर तास क्रमांक पाचवरून धावलेली या गाडीचा एक नंबर आला. सत्तावीसचा निकाल काय समजलेला नाही. अठ्ठावीसचा निकाल आहे तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सासुर्वेकरांचा कॅप्टन फायनल सेमीफायनलसाठी पात्र. एकोणतीसचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी मांग गेंगा एक्सप्रेस सैतान पळाला. तीसचा निकाल कलम तीनशे दोन बब्या पळाला आणि एकतीसचा निकाल आहे तास क्रमांक चार चारवरून धावलेली या गाडीचा एक नंबर आला. हे होते दुसऱ्याचे एकतीस गट एक ते एकतीसपर्यंत निकाल. आता तुम्हाला मी सकाळी पाचशे निकाल सांगितले आदतचे आणि त्या आदतचे आता पंधरापर्यंत निकाल सांगणार आहे. एकवीस गट पळणार आहेत आणि एकवीस सहा गट बाकी राहिले, ते त्याचे निकाल जे आहेत ते आता गट चालू आहेत, त्याच्यामुळे ते काय सांगू शकणार नाही. अ, सहाचा निकाल सांगतोय आदतमधला. सहा तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी लासूर या गाडीचा एक नंबर आला. तसेच गट क्रमांक सातचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी मंगेश शिंदे सुलतानवाडी या गाडीचा नंबर आला. आठचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी एकसळचा सर्जा आणि विजय मेडिकल पुसेगाव यांचा भीमा पळाला अनबलवाडीकरांचा. तसेच नऊ नंबर नऊ गटचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी नागठे नागठाणेकरांचा सरदार पळाला. दहा नंबरच्या गटाचा निकाल आहे तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी वाघऱ्या पळाला. अकराचा निकाल आहे छोटा वजीर पळाला. अ, स्वर्गीय आपला जो वजीर आहे जयपूरकरांचा, त्यांच्याच दावणीतला छोटा वजीर पळाला, त्याचाच वंश पळाला छोटा वजीर. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र केली कांदा ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक बाराचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी हॉटेल केसर कुमटे या गाडीचा एक नंबर आला. और गट क्रमांक चौदाचा निकाल आहे तास क्रम तेराचा निकाल आहे सूरज चायना चायनीज रहिमतपूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी साताराकरांच्या लकीची पळाली. आणि चौदाचा निकाल आहे तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी लासोनेकरांचा काजू आणि भिवघाट एजी वजीर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आणि पंधराचा निकाल आहे तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी विकी विकी साळुंके कुमटे चिमणे आणि राणा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र होते. सहाचे निकाल फक्त आदतचे राहिले, बाकी सगळे निकाल तुम्हाला सांगितले. आता सेमी चालू होतील थोड्या वेळाने. धन्यवाद.